मी राजीव यशवंत वाघे, माजी सरपंच नागलगाव. मी पाच वर्षाच्या काळामध्ये या सरपंच होतो. मला गावाने थेट जनतेमधून सरपंच म्हणून निवडून दिलं. मी सरपंच असताना गावामध्ये बऱ्यापैकी विकास कामं केले. मी माझ्या इलेक्शनमध्ये जाहीरनामा काढलेला होता, त्यापैकी नव्वद टक्के कामं मी गावात केलो. मग आता नळगीर जिल्हा परिषद सर्कलमधून एस सीसाठी जागा सुटली आहे. बऱ्याच जण गावातून बरेच फोन आले की वाघे साहेब, एवढ्या वर्षानंतर एस सी जागा सुटली आहे, तुम्ही जिल्हा परिषदेसाठी थांबलं पाहिजे. बऱ्याच जणांचा फोन आला. तर मी बऱ्याच जणांना म्हणलो की बाबा, आमचे सर्वांचे लाडके भाऊ, विकास पुरुष, माजी मंत्री संजयजी बनसोडे साहेब यांनी मला जर उमेदवारी दिली तर मी शंभर टक्के लढू. आमचे जे करतील ते आमचे नेते करतील. प्रत्येकाला मी असं फोनमध्ये म्हटलं. बरेच जण म्हणले, वाघे साहेब, तुम्ही भोसले साहेबाच्या काळापासून तुम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहात, आतापर्यंत राष्ट्रवादीचं काम प्रामाणिकपणाने केलेलं आहे, कुठलं कसलंच तुम्हाला कलंक नसता आता तर साहेब मागे मा मंत्री माजी मंत्री झाले, आता आमदार आहेत आणि तुम्हाला उमेदवारी मिळते कुणाला मिळते, आम्ही साहेबाकडे शिफारस करू, असे बऱ्याच जणांचं म्हणणं होतं. तरी मी माझा साहेबावर विश्वास आहे, मी तर साहेबाकडे मागणी केलोच आहे. जर साहेबांनी मला उमेदवारी दिली तर मी शंभर टक्के उमेदवारीला थांबणार आणि निवडून येणार आणि नळगीर मतदारसंघामधला चांगल्या प्रकारे विकास करणार. कारण काय, आपले माजी मंत्री संजयजी बनसोडे साहेबांनी Udgir तालुक्यामध्ये एवढा विकास केला की आतापर्यंत कमीत कमी दहा हजार कोटीपेक्षा जास्त निधी आपल्या Udgir तालुक्याला आणले. Udgir तालुक्यामध्ये असं एकही गाव शिल्लक नाही की त्या गावामध्ये साहेबाचा निधी पोहोचलेला नाही म्हणून. साहेबांनी एवढे काम केले, अपेक्षेपेक्षा जास्त केले. साहेबाचा एक जनतेला शब्द होता, मला एक वेळेस संधी द्या, मी संधीचं सोनं करून दाखवत, आपल्या उदगीरचा चेहरा मोहरा बदलन. तरी साहेबांनी एवढं काम केले की जन उदगीरच्या जनतेने एवढा विचार केला नव्हता की बाबा आपल्या उदगीरची एवढी सुधारणा होईल. साहेबांनी एवढे निधी आणले. माझ्या नागरगावामध्ये साहेबांनी बरेच काही निधी दिले. आता परवा ग्रामपंचायत इमारतीसाठी निधी दिले. आमदार साहेबांनी नळगीर मतदारसंघातून मला जर उमेदवारी दिली तर मायबाप जनतेने मला मतदानरूपी भरभरून आशीर्वाद द्यावा ही नम्र विनंती.